समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, कृष्णस्यासी द्विजश्रेष्ठ श्रुतदेव इति श्रुतः. विदेहाची राजधानी मिथिला नगरीमध्ये श्रुतदेव नावाचा एक गृहस्थाश्रमी श्रेष्ठ ब्राह्मण भगवान गोपाल कृष्णांचा परमभक्त होता. तो फक्त भगवत भक्ती करूनच पूर्ण मनोरथ, शांत ज्ञानी आणि विरक्त पद्धतीने जीवन जगत होता. तो कोणत्याही प्रकारचा उद्योग न करता जे काही अनायासे मिळेल त्यावरती आपला उदरनिर्वाह करीत होता. दररोज त्याला प्रारब्धानुसार उदरनिर्वाहासाठी पुरेशी सामग्री मिळत असे, त्यापेक्षा अधिक मिळत नसे, पण तो त्यातच संतुष्ट राही आणि आपल्या वर्णाश्रमानुसार योग्य ती धर्मकर्म करत होता. राजा, तसाच त्या देशाचा बहुलाश्व नावाचा राजासुद्धा निरअहंकारी होता. हे दोघेही भगवान गोपालकृष्णांचे परमप्रिय भक्त होते. श्रीकृष्णांनी त्या दोघांवरही प्रसन्न होऊन एक दिवस दारुकाला सांगून आपला रथ मागवला आणि त्यात बसून ते विदेह देशाकडे या दोघांना भेटण्यासाठी जायला निघाले. भगवंताच्या बरोबर नारदो वामदेवोत्री कृष्णो रामोसितोरुणिः. नारद, वामदेव, अत्री, वेदव्यास, परशुराम, असित, आरुणी, मी स्वतः, बृहस्पती, कण्व, मैत्रेय, च्यवन आदी सगळे ऋषी होते. राजा, ते जिथे जिथे जाऊन पोहोचत तिथे तिथे नागरिक आणि ग्रामवासी ग्रहांच्या बरोबर असलेल्या उगवत्या सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावे तसे हातात पूजेचे साहित्य घेऊन उपस्थित राहत असत. राजा, त्या प्रवासात अनर्त, धन्व, कुरुजांगल, कंक, मत्स्य, पांचाल, कुंती, मधु, कैकेय, कोसल, अर्ण आदी अनेक देशातील स्त्री पुरुष भगवान श्रीकृष्णांच्या मुक्त हास्य आणि प्रेमपूर्ण नजरेने युक्त असे मुखकमल डोळे भरून पाहत असत.
त्रिलोक गुरु भगवान श्रीकृष्ण आपल्या दर्शनाने त्या लोकांची अज्ञानदृष्टी नाहीशी करून त्यांना ज्ञान देऊन त्यांचे परमकल्याण करीत चाललेले होते. जी सर्व दिशांना उजळून टाकणारी आणि सर्व अशुभांना नाश करणारी आहे अशा कीर्तीचे गायन जागोजागी माणसं आणि देव करीत होते. ते ऐकून भगवान गोपाल कृष्ण हळूहळू हळूहळू विदेह देशात जाऊन पोहोचले. राजा, भगवान श्रीकृष्णांच्या शुभागमनाची बातमी ऐकून सगळ्यांना एक विशेष आनंद झाला. सगळे ग्रामवासी आनंदले. पूजेचे साहित्य घेऊन त्यांचे स्वागत करण्यासाठी ते सामोरे आले. भगवान श्रीकृष्णांचे दर्शन घेऊन त्यांचे हृदय आणि चेहरे आनंदाने प्रफुल्लित झाले. ते भगवंतांना आणि ज्यांचे फक्त नाव ऐकले होते त्या मुनींना हात जोडून मस्तक लवून नमस्कार करायला लागले. जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण आपल्यावर कृपा करण्यासाठी इथे आलेले आहेत असे पाहून बहुलाश्व आणि श्रुतदेव यांनी त्यांच्या चरणावर लोटांगण घातले. बहुलाश्व आणि श्रुतदेव या दोघांनीही एकाच वेळी हात जोडून मुनींसह श्रीकृष्णांना आपल्याकडून आतिथ्य स्वीकारण्यासाठी आमंत्रित केले. दोघांच्या प्रार्थनेचा स्वीकार करून भगवान श्रीकृष्ण दोघांनाही संतुष्ट करण्यासाठी एकाच वेळी वेगवेगळी रूपे धारण करून त्यांच्या नकळत दोघांच्याही घरी गेले. विदेहराज बहुलाश्व अतिशय बुद्धिमान होता. दुर्जनांना ज्याचे नावसुद्धा ऐकू येणे कठीण तेच भगवान श्रीकृष्ण आणि ऋषी आपल्या घरी आले आहेत हे पाहून बहुलाश्वाने सुंदर सुंदर आसन आणून त्यांच्यावर भगवंताला आरामात बसवलं. हात जोडून उभा राहिला, भगवंताची प्रार्थना केली. प्रेमभक्तीच्या उद्रेकाने त्याचे हृदय भरून आले. नेत्रातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्याने त्या अतिथींच्या चरणांना नमस्कार करून त्यांचे पाय त्या नेत्राश्रूंनी धुतले आणि आपल्या कुटुंबियांसह लोकांना पावन करणारे त्यांच्या चरणांचे तीर्थ मस्तकी धारण करून भगवान तसेच भक्तवत्सलरूप ऋषींना गंध, पुष्पमाळा, वस्त्र, अलंकार, धूप, दीप, अर्घ्य, गाई, बैल आदी समर्पण करून त्यांची पूजा राजाने केली. जेव्हा सर्वजण भोजन करून तृप्त झाले तेव्हा राजाने भगवान गोपालकृष्णांचे चरण आपल्या मांडीवर घेतले आणि मोठ्या आनंदाने हळूहळू पाय चेपीत अत्यंत मधुर वाणीने तो भगवंताची स्तुती करायला लागला. भगवन हि सर्वभूतानां मात्मा साक्षी स्वदृग विभो. हे प्रभो, आपण सर्व प्राण्यांचे आत्मा, साक्षी तसेच स्वयंप्रकाश आहात. आपल्या चरणकमलांचे स्मरण करणाऱ्या आम्हाला आज आपण दर्शन देऊन कृतार्थ केले.
माझ्या अनन्य भक्तापेक्षा मला बलराम, लक्ष्मी किंवा ब्रह्मदेव हेही प्रिय नाहीत, हे आपले वचन सत्य करण्यासाठीच आपण आम्हाला दर्शन दिले. ज्यांनी जगातील सर्व वस्तूंचा त्याग केला आहे अशा शांत मुनींना जे स्वतःला सुद्धा देऊन टाकतात अशा आपल्या चरणकमलांचा कोण बरं त्याग करील? ज्या आपण यदुवंशात अवतार घेऊन जन्ममृत्यूच्या फेऱ्यात सापडलेल्यांना मुक्त करण्यासाठी जगामध्ये आपल्या विशुद्ध यशाचा विस्तार केला आहे की जो त्रैलोक्याचा पाप ताप शांत करतोय. देवा, नमस्तुभ्यं भगवते कृष्णाया कुंठमेधसे नारायणाय ऋषये सुशांतं तप ईयुषे. ज्यांचे ज्ञान अनंत आहे, जे परमशांती स्थापन करण्यासाठी नारायण ऋषींच्या रूपात तपश्चर्या करीत आहेत, त्या भगवान गोपाल कृष्णांना माझा साष्टांग दंडवत असो. हे अनंता, मुनिवर्यांसह आपण काही दिवस आमच्या इथे राहावं आणि आपल्या चरणधुळीने हा निमिवंश पवित्र करावा. सर्वांना जीवन देणारे भगवान श्रीकृष्ण राजाच्या या प्रार्थनेचा स्वीकार करून मिथिलावासी स्त्री पुरुषांचे कल्याण करीत काही दिवस तिथेच राहिले. राजा राजा बहुलाश्वाप्रमाणे श्रुतदेव ब्राह्मण सुद्धा भगवान श्रीकृष्ण मुनिवर्यांसह आपल्या घरी आल्याचे पाहून आनंद विभोर झाला आणि त्यांना नमस्कार करून आपल्या अंगावरील उपरणे हवेत उडवून नाचू लागला. श्रुतदेवाने चटया, पाट आणि कुशासन अंथरून त्यावर श्रीकृष्ण आणि मुनिवर यांना बसवलं. नंतर त्यांचे स्वागत करून अभिनंदन केलं. तसंच आपल्या पत्नीसह मोठ्या आनंदाने त्यांचे चरण तो प्रक्षाळू लागला. त्यानंतर महान भाग्यवान अशा श्रुतदेवाने ते चरणोदक स्वतःसह आपल्या घर आणि कुटुंबियांवरती शिंपडलं. यावेळी आपले सर्व मनोरथ पूर्ण झाल्याचा त्याला विलक्षण आनंद मिळत होता. त्यानंतर त्याने फळं, वाळा घातलेलं अमृत मधुर पाणी, कस्तुरी, तुळशी, कुश, कमळ आदी जी मिळाली ती पूजा सामग्री घेऊन भगवंताची पूजा त्यांनी केली आणि सत्वगुण वाढवणारे अन्न सर्वांना वाढू लागला. त्यावेळी श्रुतदेव मनातल्या मनात विचार करू लागला की मी प्रपंचरूप अंधाऱ्या विहिरीत पडलो असताना ज्यांच्या चरणांची धूळच सर्व तीर्थ स्वरूप आहे त्या श्रीकृष्ण आणि त्यांचे निवासस्थान असलेल्या ऋषी यांचा सहवास मला कसा काय प्राप्त झाला. आतिथ्याचा स्वीकार करून जेव्हा सर्वजण आरामात बसले तेव्हा आपले स्त्री, पुत्र, आप्तेष्ट यांच्यासह श्रुतदेव तिथे आले आणि भगवान श्रीकृष्णांचे पाय चेपीत हात जोडून म्हणू लागले, देवा, नाद्य नो दर्शनं प्राप्त्य परं परमपुरुषः. जेव्हा आपण आपल्या शक्तींच्या द्वारा हे जग निर्माण करून त्यात स्वतः प्रवेश केला, ते पुरुषोत्तम आपण आहात. म्हणून आपण मला आजच दर्शन दिले असे काही नाही. जसा झोपी गेलेला पुरुष स्वप्नावस्थेमध्ये अविद्येमुळे दुसरी स्वप्नसृष्टी निर्माण करतो आणि तीच स्वतःच प्रवेश करून अनेक रूपात अनेक कर्म करणारा असा दिसतो, त्याचप्रमाणे आपण आपल्यातच आपल्या मायेने जगाची निर्मिती केली आणि नंतर त्यात प्रवेश करून आपण अनेक रूपांनी प्रकाशित होत आहात. जे लोक नेहमी आपल्या कथांचे श्रवण कीर्तन करतात, तसंच आपल्या प्रतिमांची पूजा करून त्यांना वंदन करतात आणि आपापसामध्ये आपल्याविषयीच चर्चा करतात, त्यांचे हृदय शुद्ध होते, त्यामुळे आपण त्यात प्रकाशित होतात. बघा, भगवंताच्या अनेक रूपांनी केलेली सेवा भगवत प्राप्ती कशा प्रकारे करून देते हे श्रुत देवांची स्वारी भगवंताला सांगते. ज्या लोकांचे चित्त कर्मांच्या वासनांनी बहिर्मुख झालेले असते, त्यांच्या हृदयात असून सुद्धा आपण त्यांच्यापासून खूप लांब असतात. परंतु ज्यांनी आपले गुणगान करून आपले अंतःकरण सद्गुण संपन्न बनवलं असतं, त्यांच्या बाबतीत मात्र आपण मनाला समजण्यासारखे नसूनही अत्यंत जवळ असता. म्हणून प्रभो, नमोस्तुते ध्यात्मविदान परमात्मने अनात्मने स्वात्मविभक्तमृद्धवे सकारणाकारणलिंगमीयुषे स्वमायया संवृतरुद्धदृष्टये. हे प्रभो, जे लोक आत्मतत्वाला जाणणारे आहेत त्यांचे परमात्मा आपणच असता आणि जे शरीरादींनाच आत्मा मानतात त्यांच्यासाठी आपण जन्ममृत्युरूप संसार आहात. आपण महत्त्व आदी कर्तव्य कार्य आणि प्रकृतीरूप करण्याचे नियंत्रण करणारे आहात. तुमची माया तुमच्या स्वतःच्या दृष्टीवर पडदा टाकू शकत नाही, परंतु तिने इतरांची दृष्टी मात्र झाकून टाकली आहे. मी आपणास नमस्कार करतो. हे स्वयंप्रकाश प्रभो, आम्ही आपले सेवक आहोत. आम्ही काय करावं याची आपण आम्हाला आज्ञा करावी. आपल्या दर्शनानेच आम्हा जीवांचे सर्व क्लेश नाहीसे होतात. शुकाचार्य म्हणतात, राजा, शरणागतांचे भय नाहीसे करणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी श्रुतदेवांची प्रार्थना ऐकून त्यांचा हात आपल्या हातात घेतला आणि हसत हसत ते श्रुतदेवांना म्हणाले, हे ब्रह्मन, हे ऋषी तुमच्यावर कृपा करण्यासाठीच इथे आलेले आहेत. हे आपल्या चरणधुळीने लोकांना पवित्र करीत माझ्याबरोबर संचार करीत असतात. देवाः क्षेत्राणि तीर्थानि दर्शनस्पर्शनार्चनैः शनैः पुनन्ति कालेन तदप्यर्हत्तमेक्षया. देवता पुण्यक्षेत्र आणि तीर्थ आदी दर्शन, स्पर्शन, पूजन आदींद्वारे हळूहळू पुष्कळ दिवसानंतर सगळ्यांना पवित्र करतात. पण संत पुरुष आपल्या केवळ दृष्टीनेच सर्वांना पवित्र करतात. एवढंच नाही तर देवता इत्यादींमध्ये पवित्र करण्याची जी शक्ती आहे ती सुद्धा त्यांना संतांच्या दृष्टीतूनच प्राप्त होते. ब्राह्मणो जन्मना श्रेयान सर्वेषां प्राणिनामिह. श्रुतदेवा, जगामध्ये ब्राह्मण जन्मानेच सर्व प्राण्यांमध्ये श्रेष्ठ आहेत. ते जर तपश्चर्या, विद्या, संतोष आणि माझी उपासना यांनी युक्त असतील तर मग त्यांच्या श्रेष्ठत्वाविषयी काय सांगावं? मला माझे हे चतुर्भुज रूपसुद्धा ब्राह्मणांपेक्षा अधिक प्रिय नाही, कारण ब्राह्मण सर्व वेदमय आहेत आणि मी सर्व देवमय आहे. अजाण माणसे ही गोष्ट समजून न घेता फक्त मूर्ती आदीमध्ये पूज्यबुद्धी ठेवतात आणि मत्सरामुळे माझे स्वरूप असलेले व लोकगुरु जे ब्राह्मण त्यांचा तिरस्कार करतात. ब्राह्मण माझा साक्षात्कार करून घेऊन आपल्या चित्तात असा निश्चय करतात की हे चराचर जग आणि याला कारण असणारे महत्तत्वादी पदार्थ ही भगवंताचीच रूप आहेत. म्हणून हे श्रुतदेवा, तू या ब्रह्मर्षींना माझेच स्वरूप समजून पूर्ण श्रद्धेने यांची पूजा कर. तू जर असं करशील तर ते माझे पूजन होईल, नाहीतर पुष्कळ ऐश्वर्यानेही माझी पूजा होऊ शकणार नाही. शुकाचार्य म्हणतात, श्रीकृष्णांची ही आज्ञा शिरोधार्य मानून श्रुतदेवानी भगवान गोपाल कृष्णांसह त्या ब्रह्मर्षींची एकात्म भावनेने आराधना केली व त्यांच्या कृपेने तो भगवत स्वरूपाला प्राप्त झाला. बहुलाश्वाला सुद्धा तीच गती प्राप्त झाली. परीक्षिता, अशा रीतीने भक्तांची भक्ती करणाऱ्या भगवंतांनी दोन्ही भक्तांसाठी तिथे काही दिवस राहून त्यांना वेदमार्गाचा उपदेश करून ते द्वारकेला गेले. कशा प्रकारे उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.